कल्याण डोंबिवलीतील महारेरा घोटाळ्यातील त्या पासष्ट इमारतींचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. निमित्त ठरले ते पुन्हा याचिकाकर्ते संदीप पाटील यांनी हायकोर्टात धाव घेतली आहे. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी त्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. या याचिकेमध्ये त्यांनी महापालिका महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह शासनाचे अधिकारी तसेच महारेराचे अधिकारी, पोलीस अधिकाऱ्यांना देखील पार्टी केलं आहे. एकंदरीतच त्यांनी ही अवमान याचिका का दाखल केली हे आता प्रत्यक्ष आपण याचिकाकर्ते संदीप पाटील यांच्याकडूनच जाणून घेऊ.
मुळात ही रेरा संदर्भात मी दोन हजार एकवीसला जनहित याचिका दाखल केलेली होती. त्याचा माझा पर्पज असा होता की सर्वसामान्य लोकांची फसवणूक होऊ नये, त्यासाठी एखादा चांगला नियम आणि रूल्स यावा अशी या दृष्टिकोनात मी केलेला होता. परंतु जेव्हा केसचा निर्णय देण्याची वेळ आली तेव्हा असं झालं की काही रूल्स संदर्भात कोर्टाने निर्णय डायरेक्शन्स घेतले, पण त्यात असं आलं की बाबा ह्या पासष्ट बिल्डिंगे ज्या रेरा स्कॅममध्ये फसलेल्या तर ह्या बाबतीत काय करायचं, तर ह्या फक्त के डी एम सीच्या ॲफिडेविटवरती की हे पाडणार असं के डी एम सीने कळवलं होतं, म्हणून त्यांनी तशी ऑर्डर पास केली की तीन महिन्याच्या आत त्या बिल्डिंगा पाडल्या पाहिजेत. आता असं झालं की याबरोबर सहा डायरेक्शन होते, हे बिल्डिंग तोडण्याच्या संदर्भात होते, पण बाकीचे सहा डायरेक्शन पाच डायरेक्शन एवढे चांगले आहेत त्याच्यातले की हे भविष्यात याच्यात कोणाचीही फसवणूक होऊ शकत नाही आहे. आज असं झालं की काही दिवस जाऊनही ह्यांनी त्याला फार वेळ घालवला, म्हणजे कोणत्याच डायरेक्शनचं पालन न केल्यामुळे मला ना इलाजाने शेवटी मला ही कंटेम्प्ट पिटिशन दाखल करावी लागली. कंटेम्प्ट पिटिशन मी दाखल करण्याच्या अगोदर मी त्यांना मार्च महिन्यामध्ये एक नोटीस दिलेली होती की तुम्ही तुमच्या ज्या डायरेक्शन आहे त्यांना तुम्ही त्याची पूर्तता करण्याचा प्रयत्न करावा, असं सर्वांना नोटीस दिली. त्यानंतर मी पुन्हा जूनमध्ये नोटीस दिली. त्या काही मीन वाईलमध्ये ज्या बिल्डिंगा बाधित होते त्यांची कोर्टामध्ये आर्ग्युमेंट चालू असताना के डी एम सीच्या व कडनं असं सांगण्यात आलं की आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळत नाही म्हणून आम्ही त्या बिल्डिंगा तोडू शकत नाही. मग त्यामुळे मी कमिशनरसुद्धा, पोलीस कमिशनरसुद्धा मी नोटीस मारली आणि आता मी ह्या माझ्या कंटेम्प्ट पिटिशनमध्ये मी आता अकरा लोकांना मी याच्यामध्ये पार्टी केलेली आहे. ह्याच्यात माझा उद्देश एकच आहे की बिल्डिंग तोडणं हा माझा पर्पज नाही आहे किंवा माझा उद्देश नाही, परंतु ज्या कोर्टाच्या डायरेक्शनला फॉलो ज्यांनी केलेला नाही आहे तर ह्या लोकांवरती कठोर कठोर कारवाई त्या लोकांवरती झाली पाहिजे. या संदर्भातली मी ही अवमान याचिका ही दाखल केलेली आहे आणि मला करण्यास मी भाग का पडलो ते मला सांगण्यात सांगावं असं वाटतं. कारण असं आहे की माझ्या ऑलरेडी बारा जनहित याचिका चालू आहेत, सुप्रीमला काही मॅटर चालू आहेत. आम्ही जेव्हा एखादी केस फाईल करतो तेव्हा आम्ही आत्तापर्यंत काय केसेस दाखल केले आहेत, प्रत्येकाची स्टेटस काय हे सर्व द्यावं लागतो. जर मला मी त्या ह्याच्यामध्ये जर कंटेम्प्ट पिटिशनला समजा मी दाखल केली नसती तर मे बी कोर्टाने सुद्धा मी सुद्धा त्या कंटेम्पमध्ये आलो असतो की तुम्हाला माहीत असताना तुम्ही कोर्टाला कळवलं नाही. मी आता फक्त माझी एक ड्युटी म्हणून मी माझा काम केलेलं आहे, बाकी माझा बिल्डिंग तोडणं हा पर्पज नाही, परंतु एवढंच आहे की कोर्टाचा त्यांनी अपमान केल्यामुळे कोर्टाने त्यांना कठोर सजा प्रत्येकाला द्यावी हेच माझं म्हणणं आहे.
एकंदरीतच संदीप पाटील यांनी ही अवमान याचिका दा का दाखल केली हे आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आता न्यायालय या इमारतींबाबत काय निर्णय घेतं, या याचिकेबाबत काय निर्णय घेतं, न्यायालयाची काय भूमिका असणार आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.